रविवारी सकाळी अख्खं कुटुंब चत्तोड येथील बनसारी गावात कौटुंबिक कार्यक्रम पार पाडण्यासाठी गेलं होतं. संपूर्ण कुटुंबात कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. त्यानंतर हे कुटुंब आपल्या गावी ट्रकमधून परतत असताना अचानक पुढे काय घडलं ते पहा. संपूर्ण कार्यक्रम संपवून आपल्या गावी परतत असताना रात्री 9:30 वाजता अचानक पाठीमागून आलेल्या ट्रेलरनं जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की 4 मुलांचा जागीच तडफडून मृत्यू झाला, तर 9 महिला रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या. रात्री अपरात्री या ठिकाणी कुणीही नव्हतं. मोजक्या गाड्यांची ये जा सुरू होती. यावेळी बाईकवर जाणाऱ्या तरुणानं ॲम्ब्युलन्सला फोन केला. ॲम्ब्युलन्स येताच सर्व जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टर भीमराव आंबेडकर रुग्णालयात जखमींना तपासून डॉक्टरांनी मोठा श्वास घेतला आणि सर्वांचं मृत्यू झाल्याचं घोषित केलं. या दुःखद घटनेमुळे अख्ख्या गावावर शोककळा पसरली आहे. पाहुण्यांच्या घरी कार्यक्रमासाठी गेलेल्या कुटुंबावर काळाचा घाला. ही घटना छत्तीसगड राज्याच्या रायपूर जिल्ह्यात घडली आहे. या भयानक भीषण अपघातात एकूण 13 जणांचा जागीच मृत्यू झाल्यानं परिसर सुन्न झालाय. झालेल्या अपघातात 9 महिला, 4 मुलांचा समावेश होता. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केलाय.